स्वयंपाक करताना देवाची गाणी भजन लावून स्वयंपाक करा. लिंबू घालून झटपट मोडाची भाजी. एक कांदा बारीक चिरून घेतले. मटकीला मोड आले. हिंग पावडर, हळद, गूळ, लिंबूचा रस थोडंसं घ्या. भाजी प्र भाजीच्या प्रमाणात लिंबूचा रस घ्या. मीठ, मसाला तिखट, मोहरी, तीळ. तर चला आता आपण भाजी करूया. तेल, कढीपत्ता, मोहरी, तीळ, मोहरी तडतडले. मोहरी तडतडल्यानंतर कांदा घाला. गॅस एकदम बारीक ठेवले. हळद हळद घातल्यानंतर कांदा दोन मिनिट भाजून घेऊया. भाजल्यानंतर दाखवते. कांदा भाजल्यानंतर दाखवते. कांदा छान भाजला, दोन मिनिट झालं. मोड आलेले मटकी, तिखट चवीनुसार, मसाला तिखट आहे, गूळ तुम्हाला आवडत असेल तर घाला, मीठ चवीनुसार, हिंग पावडर, दोन मिनिट भाजून घ्यायचं. दोन मिनिट मसाला भाजून झाला, वास छान आला. लिंबूचा रस लिंबूचा रस घातल्यानंतर थोडंसं पाणी घाला आणि भाजी शिजवून घ्या. झटपट भाजी. भाजी छान शिजली, भाजी तयार झाली. कोथिंबीर घाला. तुम्हाला जर काही लसूण आवडत असेल तर एक तीन पाकळी लसूण चेचून तेलात टाकून घ्या आणि तेलात भाजून घ्या, म्हणजे भाजी खमंग होते. चला, मटकीची भाजी तयार झाली. रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंट्स करा.